गेवराईकरांच्या मनामध्ये जे मनोज दादा जरांगे सांगतील तोच खासदार.
manoj दादा जरांगे पाटील सांगतील.
पाटील ते सांगतील.
पण आता पाटील सांगणार आहेत कधी नेमकं सांगणार?
सांगितलं पाटलांनी, इशारा दिला बास झाला.
पाला विकतो भाजीपाला.
हा, कसा चालला व्यवसाय सगळा?
हा, मी माझ्या हिमतीवर आहे. मी मोदीच्या जीवावर नाही का कोणत्या सरकारच्या जीवावर नाही.
व्यवसाय कसा चालला? हा,
मी मी माझ्या हिमतीवर आहे, मी माझ्या कष्टावर आहे.
कष्टावर
हा.
बजरंग बाप्पाच पाहिजेत आम्हाला बीडमध्ये.
पण का
बीडमध्ये काय विकास काय आहे बीडमध्ये?
आता आणली की रेल्वे आणली, रोड गेवराईचे सगळे नेते पंकजाताई सोबत आहेत.
कुठं आली रेल्वे? असू द्या ना, पण जितके गरीब लोक आहेत ना, बज बजरंग बाप्पाला कुणी कुठे बी असू द्या.
हा, गरीब. नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईम मध्ये. आज मी आलेलो आहे गेवराईमध्ये आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बीडचं लोकसभा इलेक्शन अगदी जवळ आलेलं आहे, काही तासावर येऊन ठेपलेलं आहे. गेवराईकरांची नेमकं पसंती कोणाला आहे, गेवराईकरांच्या मनातला खासदार कोण आहे, एकंदरीत गेवराईकर कोणाला लीड देणार आहेत, ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहेत गेवराईमध्ये. आणि आज गेवराई शहरातील सगळ्या लोकांचा आपण कौल जाणून घेणार आहेत. नेमका यावेळेस गेवराईमध्ये तुतारी वाजणार आहे का कमळ फुलणार आहे का अशोक हिंगे यांच्या पाठीमागे गेवराई जाणार आहे, नेमकं काय होणार आहे एकंदरीत आपण जाणून घेऊयात. आता मी शास्त्री चौकाच्या बाजूला आहे, ज्या ठिकाणी प्रचंड गर्दी असते. सकाळ सकाळ असल्यामुळे आता लोक चहा पिण्यासाठी बाहेर येत आहेत आणि कट्ट्यावरती बसलेले बरेचसे लोक आपल्याला दिसतात. जाऊयात थेट गेवराईकरांना आपण विचारूयात नेमका आज काय असणार आहे, लोकसभा निवडणुकीसंदर्भात गेवराईकरांच्या नेमका भावना काय असणार आहेत आपण जाणून घेणार आहेत. या पुढे. तर या ठिकाणी सुरुवात करूयात आपण. काही तरुण आहेत आपल्यासोबत. काय वाटतंय, लोकसभा निवडणूक जवळ आली, अगदी काही तास बाकी आहेत, काय गेवराईकरांच्या मनात कोण आहे खासदार यावेळेस?
गेवराईकरांच्या मनामध्ये जे मनोज दादा जरांगे सांगतील तोच खासदार.
manoj दादा जरांगे पाटील सांगतील.
पाटील ते सांगतील.
पण आता पाटील सांगणार आहेत कधी नेमका सांगणार?
सांगितलं पाटलांनी, इशारा दिला बास झाला.
इशारा दिलाय, काय इशारा आहे नेमका?
बस, ज्याला पाडाय त्याला पाडा.
कुणाला पाडणार आहेत गेवराईकर?
बरोबर कळतं, कळणाऱ्याला काय पाहिजे बाकी इशारा काय मी
बरं, काय आहे ते सरकार ठेवायचे का परत काही बदल करायचा?
सरकारचं काय घेणं नाही, जिथं जे दादा सांगतील तेच.
दादा सांगतील तेच.
हा.
तर manoj Jarange Patil यांचा इफेक्ट आपल्याला बराचसा जाणवतो या ठिकाणी. लोकसभा निवडणूक जवळ आली, शेतकऱ्यांचं काय नेमकं चाललंय?
काय का- नाराज आहेत ना.
शेतकरी खुश आहे का नाराज आहे? शेतकरी नाराज आहे का बरं नेमकं?
हा मग. आता पैसे खात्या नाही, काही नाही, हे नाही, ते नाही, विमा नाही, फिमा नाही, काही नाही.
विमा नाही आहे.
कुठे आला
बरं, कसा खासदार पाहिजे बरं गेवराईकरांना?
ते आता मी नाही सांगू शकत.
नाही, नाव नका सांगू, पण खासदाराकडून काय अपेक्षित आहे, कामं कोणते अपेक्षित आहे?
नाही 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 नाही, जे येईल. नाही नाही, काय काय नाही अपेक्षा आम्हाला.
अपेक्षाच नाही, विमा पाहिजे फक्त.
विमा आला बा झाला आम्हाला. होय.
बरं, इकडे अजून काही शेतकरी मंडळीत पाठीमागं काही आहेत, सगळ्यांना आपण विचारूयात एकंदरीत शेतकऱ्याच्या भावना काय आहेत हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. राम राम बाबा, कोणतं गाव तुमचं?
राम राम. कोलेरची.
कोलेरचे येतं.
हा,
मामा, काय शेतकऱ्याच्या आयुष्यात काय चाललं?
का शेतकऱ्याची बेजारी सगळी. का सहा हजारांनी कापूस खरेदी केला, गेल्या वर्षी नऊ हजार, यंदा सहाने खरेदी केली आणि सहा सहा हजार दिले.
हा हा बर
कोणतं काय केलं, इकून देते इकून ओढते.
बर, कसा पाहिजे खासदार आता यावेळेस?
आता कसा पाहिजे, आता कसा अनुभव कसा घ्यावा आपण त्याचा?
हा हा
ते काय सोनं आहे का म्हणून गरम गरम हे चांगलं, हे बेकार आहे, हे डागाचं आहे.
हा हा बर, काय शेतकऱ्यांना अपेक्षा काय आहेत नेमकं, काय पाहिजे सरकारकडून?
हा? क- सरकार काय किती देणार आहे? जे आमच्या मालालाच भाव दिला तर तेच चांगले.
मालाला भाव दिला पाहिजे.
हा, आता कापसाला दहा हजार दिला असेल, ते सहा सहा हजार नसते दिले तर बरं होते मग.
बर. हम्म हम्म हम्म.
आता एक एक क्विंटल पैसे.
म्हणजे मोदींचे जे द- सहा हजार येते ते नाही दिले तरी चालतील, पण सहा दहा हजार भाव पाहिजे.
हा, आणि इकडे भाव भाव पाहिजे दहा बारा हजार तेव्हा पडते.
अच्छा, तर शेतकऱ्याची एकच मागणी की पिकवलेल्या मालाला भाव पाहिजे, आम्हाला दोन हजार रुपये नाही दिले तरी चालतील.
हा
अं, बरं, आता लोकसभा निवडणूक जवळ आली आहे, तेरा तारखेला मतदान करायचंय.
हा हा
मतदान करताना काय असणार आहे सरकारबद्दल भावना, किंवा आहे ते सरकार ठेवायचं आहे का कुठं बदल करायचा आहे, कोणाला चान्स असणार यावेळेस?
हा. आता काय, आता आमच्या एकल्याच्याने काय होणार?
एकाच्या नाही, पण एकंदरीत काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं, बदल करायचा आहे का ठेवायचं तसंच?
हा बदल काय वाटतंय आम्हाला, बदल काय वाटतंय?
बदल आ? बदल करावा वाटतोय. <laughs> बदल करावा वाटतोय गेवराईकरांना. इकडे अजून काही मंडळी आहेत, काय वाटतंय अं, तरुणांच्या भावना काय जाणून घेऊयात. अं, लोकसभा निवडणुकीत तरुण कोणाच्या बाजूने असणार आहेत? तुम्ही दुसऱ्याकडनं तुमचं सांगा, मी तुम्हाला विचारतोय. तु- तुम्हाला नाही तर नाही, ठीक आहे. तुमचं काय म्हणणं, काय वाटतं लोकसभा निवडणुकीत काय होईल यावेळेस?
बदलाव होने वाला है.
बदलाव होने वाला है, लेकिन गेवराई में तो सब अ, मिलजुल के कर रहे,
कर रहे मगर बदलाव होने वाला है ऊपर
बदलाव होने वाला है.
जरूर.
तर बदलाची भूमिका या ठिकाणी. इकडे काही तरुण आहेत, काय वाटतंय लोकसभा निवडणुकीत अ, तरुण वर्ग कोणाच्या सोबत आहे नेमका?
पंकजाताई.
पंकजाताईच्या सोबत आहेत.
हां.
बर, तर बघू शकताय पंकजाताईंना मानणारा वर्ग पहिल्यांदाच आपल्याला इथं डायरेक्ट नाव घेताना दिसतं की पंकजाताई. अ, मतदान आलंय?
नाही.
तुला मतदान आहे का नाही?
नाही.
मतदान नाही. <laughs> मतदानच नाही पण पंकजाताई. बर, काय तुम्हाला काय वाटतंय?
पंकजाताई मुंडे शंभर टक्के.
पंकजाताई निवडून येतील. बर, तर गेवराईकर पंकजाताईलाच निवडून देतील असं वाटतंय.
पंकजा पंकजा हो.
बर, अजून इकडं पाय- काय आहे, काय वाटतंय लोकसभा निवडणूक जवळ आली आहे, काय आहेत गेवराईकरांच्या भावना?
गेवराईकरांच्या भावना सध्या तरी दुय्यमी आहेत.
हा.
अ, अम, चालला आरक्षणाच्या मुद्द्यामुळं लोक संभ्रमात आहे सध्या. आरक्षण द्यायला पाहिजे होतं, पण जेणेकरून काही कारणास्तव दिलं नाही समजा.
हम्म हम्म हम्म.
तर तर सर्व सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे की समजा मोदीजींना द्यावं निवडून समजा.
यावेळेस मोदीजींना निवडून द्यावं असं वाटतंय.
हा.
बरं, काय खासदार कोण पाहिजे मग गेवराईला?
खासदार तर समजा स सर्वसाधारणची इच्छा आहे समजा प- ताईच पाहिजे समजा.
पंकजाताईच पाहिजेत.
हा.
तर अ, गेवराईमध्ये पंकजाताईच्या नावाची चर्चा आपल्याला इकडे ऐकायला भेटते. अजून इकडे काही मंडळी सगळ्यांना विचारूयात आपण नेमकं अ, गेवराईकर कोणाला पसंती देत आहेत. पंकजाताईच्या नावाची चर्चा आपण ऐकली. इकडे तुम्हाला काय वाटतं कोण पाहिजे खासदार गेवराईला?
काय बा आपले मनोज दादा जे सांगतील ते करतो नाही मराठा समाज.
मनोज दादा जे सांगतील ते, परंतु मनोज दादा सांगतील ते सगळे म्हणतात, पण भूमिका स्पष्ट करत नाहीत.
हो.
तेरा तारीख जवळ आलेली, नेमकं काय मग, कमळ का तुतारी?
आता तो तरीच करावं लागेल बजरंग बाप्पा सोनवणे.
तुतारी. बजरंग बाप्पाचं पण खातं खोललं या ठिकाणी. तुम्हाला काय वाटतं मामा?
आम्हाला वाटतं ह्या सरकारने शेतकऱ्याला भावच नाही त्याला मालाला.
हा, बर, हा,
हे म्हणले ते खोटं नाही. मग याच्यात बदल करायचा.
बदल करायचा आहे.
हा.
तर इकडे पण बदलाची भूमिका आहे. काय वाटतं तरुणांना, काय वाटतं लोकसभा निवडणुकीत कोणाला करायचं खासदार, पंकजा मुंडे की बजरंग बाप्पा?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. बर, बाकीचे म्हणतात पंकजा ताईला द्यायला पाहिजे.
नाही.
हा, काय म्हणताय?
वर्ष होते ना, दहा वर्ष होते मुंबई पुण्याला राहून काय आमचा काय आमच्या इकडे तर काही केलंच नाही, कर्जमाफी केली नाही, काही नाही केलं.
दहा वर्ष होतात. हा हा,
ते मुंबई पुन्हा निदान बजरंग
पण ग्रामविकास मंत्री असताना कामं केले असं सांगतायत ते.
नाही नाही काय नाही केले.
मग काय मनात काय यावेळेस कोण?
बजरंग बाप्पा जर ते जरी समजा आले तर काहीतरी करू शकतील.
बजरंग बाप्पा. हम्म बर, बजरंग बाप्पा काहीतरी करू शकतील.
आता यांनी तर काय केलं करू शकतील अशी उमेद आहे आमची.
बर, अजून इकडं. अच्छा, तुम्हाला वाटतंय असं?
हा, काहीतरी करू शकतील बजरंग.
जाऊयात इकडे पुढे, अजून बरेचसे लोक आहेत, सगळ्यांना आपण विचारूयात काय वाटतंय गेवराईकरांना कोणाला करायचं खासदार यावेळेस?
खासदार आहे तेच पहिलं.
आहे तेच.
हा,
आता प्रीतम ताईला कुठं तिकीट दिलंय, पंकजा ताईला दिलंय.
पंकजाताईच बोलू ना आता, ते आईवरचं सरकार तेच राहू द्यायचं.
हा, अच्छा, आहे तेच सरकार ठेवायचंय, बदल नाही करायचा आहे.
हा हा, बदल नाही करायचा. हा, गोरगरिबाचं बजरंग बाप्पा.
बर, आहे ते सरकार ठेवायचं आहे का बदल करायचं? बजरंग बाप्पा.
हो, गोरगरिबाचं चांगलं आहे ना, गोरगरिबाचं चांगलं केलं ना आता.
बदल हा, गोरगरिबाचं चांगलं केलंय.
हा हा,
बर, काय वाटतंय कोणतं सरकार? इकडे पुढे या मामा, काय काय वाटतंय?
बजरंग बाप्पा एकशे एक टक्का येणार म्हणजे येणार, एकशे एक टक्का बजरंग.
बजरंग बाप्पा. कसं काय?
मग गरिबाचे माणसं, गरिबाचे
पण तुमचे गेवराईचे सगळे नेते पंकजाताई सोबत आहेत.
असू द्या ना, पण जितके गरीब लोक आहेत ना बज बजरंग बाप्पाला कुणी कुठे बी असू द्या.
हा, गरीबाचं मतदान बजरंग बाप्पाला. तुम्ही तर म्हणताय गरीब सगळा बजरंग बाप्पा पंकजाताई सोबत आहे,
पंकजा साई सोबतच आहे गरीब लोक.
कसं सांगत आहे?
आम्ही जे बी मोलेत तुम्ही शंभर टक्के मुस्लिम बांधव आमच्या संगतीत, तुम्ही शंभर टक्के बजरंग बाप्पा म्हणजे बजरंग बाप्पाच येणार.
हा हा, बजरंग बाप्पा येणार.
हो.
बर, काय वाटतं तुम्हाला इकडं?
बजरंग बाप्पाच.
बजरंग बाप्पा.
हा, कापसाला भाव होता,
शंभर टक्के मतदान पडणार बजरंग बाप्पाला, शंभर टक्के मतदान मतदान पडणार.
शंभर टक्के.
कापसाला भाव होता नऊ हजार काही रुपये, काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळेस.
हा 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 हा
आ आणि सोयाबीनला भाव होता सात हजार काही रुपये.
हा हा
ह्या सरकार आल्यापासून साडेतीन आणि पाच हजार रुपये कापसाला.
बरं, आता यावेळेस बदल करायचा आहे मग.
म्हणजे हा हा.
बघू शकताय काही लोक म्हणतात पंकजा मुंडेंना निवडून द्यायचंय, पुन्हा आहे ते सरकार ठेवायचंय, तर काही लोकांच्या भावना आहेत की बजरंग बाप्पाला निवडून द्यायचंय, सरकारमध्ये बदल करायचा आहे, खासदारामध्ये बदल करायचा आहे. अजून इकडे पुढे बरेचसे लोक आहेत, आपण सगळ्यांसोबत चर्चा करणार आहेत, सगळ्यांच्या भावना जाणून घेणार आहेत. नेमका गेवराईकरांच्या मनामध्ये नेमकं काय आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे आणि गेवराईकर नेमकं कोणाला पसंती देणार आहेत हे आपल्याला पाहायचं आहे. आपण पुढे जाऊयात. इकडे बरेचसे लोक आहेत बसलेले कटड्यावरती, त्यांच्या सगळ्यांच्या भावना आपल्याला जाणून घ्यायच्या की नेमकं एकंदरीत काय परिस्थिती आहे, गेवराईकरांना काय सोयी सुविधा पाहिजेत, सरकारकडनं काय अपेक्षा आहेत, या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्यात. का हो मामा, आम्ही आले की चालले तुम्ही? हा, तुमचं काम झालंय, परंतु आमचं काम बाकी आहे अजून. लोकसभा निवडणूक जवळ आली, तेरा तारखेला मतदान आहे.
हो,
गेवराईकरांना कसा पाहिजे खासदार?
चांगलं आहे, चालू काळ चांगला आहे ना.
चालू काळ चांगला आहे, आहे तेच चांगलं आहे सगळं.
हा, आणखीन का पाहिजे पद्धतशीर.
बर, कोणाचं पाहिजे सरकार? मोदीचं सरकार पाहिजे?
सध्या जे चालू आहे तेच पाहिजे.
जे चालू आहे तेच पाहिजे.
बस झालं.
तर बघू शकताय गेवराईमध्ये जे चालू आहे तेच पाहिजे, बदल नको म्हणतायत. तुम्हाला काय वाटतंय?
आपलं नाही, मला बोलता येत नाही जास्त.
बोलूच नका तुम्ही, मला फक्त सांगा तुमचं काय चाललंय, काय काम करता तुम्ही?
हा, माझं चांगलं चाललंय, मी कष्ट करतो, मेहनत करतो.
मेहनत करतायत बा, आपल्याला कष्टकरी मेहनत करी माणसं पण भेटले.
हा, मी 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 भाजीपाला विकतो, भाजीपाला.
हा, कसं चाललाय व्यवसाय सगळं?
हा, मी माझ्या हिमतीवर आहे, मी मोदीच्या जीवावर नाही का कोणत्या सरकारच्या जीवावर नाही.
व्यवसाय कसा? हा,
मी मी माझ्या हिमतीवर आहे, मी माझ्या कष्टावर आहे.
कष्टावर आहे. बर
हा, मी कोणाची आशा करत नाही आणि काही नाही.
बर, सरकारकडनं एकंदरीत काय?
मला कोणत्या सरकारने मला काही दिलेलं नाही.
बर, मग आता काय करायचं? आहे ते सरकार आलं पाहिजे का बदललं पाहिजे, काय वाटतं?
हा, ते कोणतं सरकार येऊ मला काही फरक नाही, मी सर्वसामान्य माणूस आहे.
हा, तुम्हाला फरकच नाही. बर, भाजी घ्यायची विकायची,
हा हा, भाजी घ्यायची विकायची. सकाळी आम्हाला पहाटे चार वाजता उठावं लागत.
कसं असतो बरं जीवन प्रवास? किती पैसे लागते दिवसभरात?
हा, दिवसभरात लागत येत आपल्याला चाळीस पन्नास रुपये.
किती पैसे होते फक्त?
हा हा,
नाही नाही, इन्कम किती येत आहे भाजीतून?
येईन का आपले दीडशे दोनशे रुपये.
भागत आहे तेवढ्यात,
हा, भागत ना त्याला काय आपलं थोडं जिथं एक खायचं तिथं अर्धी खायची, बस एवढं सुखाने राहायचं.
सुखात राहायचं,
हा,
कष्ट करायचं, जिथं एक खायची तिथं अर्धी खायची, पण सुखान राहायचं.
सुखाने राहायचं.
सरकारचा काय भेटत नाही आणि कोणताही सरकार आलं तर काही फरक पडत नाही.
हा, कोणाला हा काही मला काही नाही फरक पडत.
तर असे पण काही मंडळी असतात. मंडळी तर इकडे बाबा काय वाटतंय तुम्हाला? बोललं तुम्हाला बदल नाही करायचा आहे. बर, इकडे अजून काही पाठीमागं आहेत मंडळी, सगळ्यांना विचारूयात काय वाटतंय लोकसभा जवळ आली, कोणाला करायचं खासदार?
खासदार पंकजा ताईला करू ना.
पंकजा बर, म्हणजे आहे ते सरकार ठेवायचंय.
हा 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 ना हा आहे ते.
काय वाटतं तुम्हाला इकडं?
काही फायदा नाही आहे, पण कसं आहे आता शेवटी पब्लिक आहे, आपण काही बोलू शकत नाही ना.
बरं, काय वाटतंय, बदल करायचा का आहे तेच ठेवायचंय?
बदल नाही ठेवायचा, पण काहीतरी बाकीचे समजा बेरो आपलं बेरोजगार आहे त्यांना काम मिळायला पाहिजे.
बेरोजगारांना काम मिळालं पाहिजे.
हा, हे मत मग मग
गेवराईमध्ये बेरोजगारी जास्त आहे का? हा,
जास्त आहे बेरोजगारी जास्त.
नव्वद टक्के आहे साहेब, नव्वद टक्के आहे, नव्वद टक्के.
कामच भेटत नाही. बर, तर गेवराईमध्ये कामाची अडचण आहे, लोकांच्या हाताला काम नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
मग.
काय तरुणांना काय वाटतं, काम भेटतंय का तरुणांना? काम भेटतंय का नाही?
मी स्वतः खोदकामवाला माणूस आहे. हे लोकांच्या बिल्डिंगचे खड्डे वगैरे मी स्वतः खांदतोय.
हसतात तुम्ही. देशाचं भविष्य तरुण, तरुण म्हणजे देशाचं भविष्य आहे.
ऐका ना, मी स्वतः खोदकामवाला माणूस आहे. खड्डे खोदणं, ब्रेकरने हे घरं पाडणं, पण जवळपास मला तीन चार महिने झालं काम नाहीये.
इकडे आहे पुढं. बर, मतदान येईल ना तुम्हाला?
तर कसं घर चालवायचं?
काय वाटतं मामा, गेवराईमध्ये काय बदल आहे का आहे ते सर?
मला सवलत नाही, काय नाही.
बदल बदल पाहिजे, बदल. बजरंग बाप्पा पाहिजे, बजरंग बाप्पा.
बदल पाहिजे, बजरंग बाप्पा पाहिजे. बर, तर इकडे बजरंग बाप्पा पाहिजे म्हणते, इकडे बघूयात काय वाटतंय. काय वाटतं, लोक लोकसभा निवडणूक जवळ आली आहे, कोणाला करायचं खासदार?
हां हां बजरंग बाप्पांना.
बजरंग बाप्पाला करायचं.
हो.
तुम्हाला काय वाटतं नेमका?
बजरंग सोनवणे.
बजरंग सोनवणे का बरं? बदल कशासाठी करायचं, काय अडचणीत गेवराईचे नेमका?
बदल बदल गरजेचा आहे आपल्या जिल्ह्यासाठी.
हा,
बऱ्याचसे बऱ्याच बरेच प्रश्न आहेत आपल्या जिल्ह्याचे.
काय प्रश्न आहेत नेमका?
बऱ्याच रेल्वे येते, दहा वर्षापासून रेल्वे येते, अजून रेल्वे आलेली नाही जिल्ह्यासाठी.
हा, रेल्वे आली नाही त्यामुळे बदल पाहिजे.
हा बदल हा गरजेचा आहे ना.
बर, अजून काय तरुणांच्या काय समस्या आहेत नेमका?
तरुणांना काही नाही, आम्हाला एवढंच पाहिजे, ह्यावेळेस बदल पाहिजे, बजरंग बाप्पा यायला पाहिजे.
फक्त बदल पाहिजे, बजरंग बाप्पा.
हा हा.
तर बघू शकतायत या ठिकाणी आपल्याला मिश्र प्रतिक्रिया जाणवत आहेत. बजरंग बाप्पा यांच्या पाठीमागे जेवढा समाज आहे तेवढंच पंकजाताईची पण ताकद गेवराईमध्ये आपल्याला पाहायला मिळते. अजून संपूर्ण गेवराई आपण कव्हर करणार आहोत. आताच्या व्हिडिओमधून तुम्हाला नेमकं काय जाणवतोय, कोणाची हवा जाणवते हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि बीड लोकसभा निवडणुकीमध्ये नेमकं कोणाच्या बाजूने पारडं जड भरणार आहे आणि खासदार कोण होणार आहे हे पण आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बजरंग बाप्पा म्हणतात का, का बरं बजरंग बाप्पा कशामुळे नेमका?
बजरंग बाप्पाच पाहिजेत आम्हाला बीडमध्ये.
पण का
बीडमध्ये काय विकास काय आहे बीडमध्ये?
आता आणली की रेल्वे आणली, रोड केले, आली की अंमळनेर पर्यंत आली म्हणजे.
कुठं आली रेल्वे? अंमळनेर पर बीडपर्यंत कधी आम्हाला अर्ज भरायचा होता ह्या पंचवार्षिकला रेल्वेने, का नाही आली रेल्वे?
हा, अच्छा, रेल्वेचा मेन प्रश्न आहे.
रेल्वे, मराठा आरक्षण,
मराठा आरक्षणाचा कुठेतरी फटका बसल.
हो शंभर टक्के मराठा आरक्षणचा फटका बसणार.
बर,
जरांगे पॅटर्न चालणार बीडमध्ये.
परंतु भारतीय जनता पार्टीचे काही नेते म्हटले होते की आरक्षणाच्या मुद्द्याचा काही फरक लोकसभेला पडणार नाही.
चार तारखेला दिसत.
चार तारखेला दिसत काय होईल वाटतं एकंदरीत?
हो, जय बजरंग.
जय बजरंग.
हो हो, शंभर टक्के लागला बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा लागेल असं वाटतं तुम्हाला?
फक्त आता लीड कितीची आहे ते पाहायचंय.
बर, तरुणांच्या काय समस्या आहेत नेमका, काय पाहिजे नेमका?
तरुणांच्या समस्या हा मुद्दा तरुणांसाठी. सर तुम्ही कुठले, बीडचेच का प्रॉपर?
हम्म हम्म
आपल्या इथं काय सुविधा आहे तरुणांसाठी?
बर, काय अपेक्षा काय काय पाहिजे सरकारकडून?
अपेक्षा आमच्या तरुणांच्या अपेक्षा एवढ्या आहेत. बेरोजगारी किती आहे आज बीडमध्ये? काय व्यवसाय आहे, काय आम्हाला काम आहे,
हाताला कामच नाही.
काय काम आहे आम्हाला बीड जिल्ह्यामध्ये? विकास काय आहे बीडमध्ये? आज तुम्ही ह्या चौकामध्ये उभा आहेत, आज ह्या चौकामध्ये जर बाथरूम नाही आहेत व्यवस्थित, तुम्ही आज त्या बुत्री नाही आहे चौकामध्ये.
हा हा पण तुम्ही आज म्हणताय बजरंग बाप्पा निवडून येतील, परंतु एकीकडं पंकजा मुंडे यांच्यासोबत बीडचे जेवढे काही आजी माजी नेते आहेत सगळे त्यांच्यासोबत आहेत,
सगळे त्यांच्या सोबत आहेत, पण जनता बजरंग बाप्पा सोबत आहे.
जनता बजरंग बाप्पा सोबत आहे.
जनता बजरंग बाप्पा सोबत आहे. आज नेत्याचं कुणी ऐकत नाहीये.
हा,
आज बजरंग बाप्पाच्या सोबत ही सर्वसामान्य जनता आहे.
तर बघू शकतायत बजरंग बाप्पा यांच्यासोबत जनता आहे. जरी पंकजा मुंडे यांच्यासोबत नेते गेले असले तरी बजरंग बाप्पा सोबत जनता आहे असं त्यांचं मत आहे. आणि गेवराईकरांचं म्हणणं आहे किंवा बीडमध्ये कुठेतरी तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, रोजगार मिळाला पाहिजे, या मुद्द्यावर हे इलेक्शन होणार आहे आणि बजरंग बाप्पालाच आम्ही निवडून देऊ असं त्यांच्या बोलण्यातून जाणवतंय. तुमच्या मनात नेमका कोण खासदार आहे, कोण होईल बीडचा खासदार, याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. इकडे पाठीमागं काही आहेत अजून, काय वाटतं तुम्हाला कोण होईल बीडचा खासदार? कोण होईल बीडचा खासदार, काय वाटतंय?
हो
आता असं बोला की.
हो का, त्यांनी द- दहा व- पहिलं पाच वर्ष तैला गोपीनाथ मुंडे यांच्या मुळे आपण त्यांना हे केलं मतदान.
हा हा
त्यांना त्या पाच वर्ष काही विकास केला नाही. त्यानंतर आपण पाच वर्ष त्यांना दिलं. दहा वर्षात ते कधी खेड्यात बी नाही आले.
बर, मग काय यावेळेस बजरंग बाप्पा का पंकजाताई?
दहा वर्ष. प- बजरंग बाप्पाचे लोक, बजरंग बाप्पाच.
बजरंग बाप्पा. बर, इकडे तुम्हाला काय वाटतं यावेळेस काय?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. बर, इकडे काका काय वाटतंय, पंकजाताई की
बजरंग.
बजरंग बजरंग बाप्पा, बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा? हा, बजरंग बाप्पा. काय बरं, कशामुळे बदल यावेळेस?
काय काय बदल म्हणजे काय विकासाचे काम असेल काही भेटी गाठी दिल्या असतात, ते थोडा आज पण असतो.
हा, गेवराईचा विकास झालाय की नाही?
हा, ते त्यांच्यामध्ये काय झालेलं आहे त्यांच्यामार्फत कधी आला इकडं?
त्यांच्या माध्यमातून नाही झाला, आलेच नाहीत.
नाही ना.
बर, तर बघू शकतायत गेवराईमध्ये विकास कामं झाले नाहीत, या मुद्द्यावर इलेक्शन होणार आहे असं वाटतंय.
हां.
आणि पंकजा मुंडे यांना यावेळेस गेवराईतून जरा फटका बसेल. बजरंग बाप्पा यांचं वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशा एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.